नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय निकम. स्वागत आहे तुमचे माझे यूट्यूब चॅनल माझी शेती माझे प्रयोग हॅशटॅग new farming. आपण पूर्वी जो व्हिडिओ बनवला, जेव्हा आपण हरभरा पेरणी केली होती तेव्हा व्हिडिओ बनवलेला होता. आपण त्यावेळेस संपूर्ण माहिती हे त्या व्हिडिओमार्फत सांगितली होती. बीज प्रक्रिया, पेरणी, पेरणीचा कालावधी, बी किती टाकावं, अशी संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये दिली. आज व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे शेतकरी मित्रांनो की मी जी पहिली फवारणी घेतली ती कारण काही कारणास्तव मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर तर टाकू शकलो नाही. तर त्या फवारणीला मला आज रोजी दहा दिवस झालेले आहेत. आणि मागे आपण जे आपल्या चॅनलवरती जी माहिती दिली होती हरभऱ्याबद्दल किंवा पेरणी कशी करायची, योग्य फाट कोणता, त्यानंतर बीज कोणतं बीज वापरायचं, कशी बीज प्रक्रिया करायची हे आणि पाणी कसं व्यव पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं, मी मागची पेज तुम्हाला दाखवू शकतो एक वेळा. तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, ही जी आपली जी माहिती आहे ही मागील माहिती दिली होती आपण किंवा अंतर किती ठेवायचं, त्यात आपण बुरशीनाशक कोणते वापरले, त्यानंतर पेरणीचा कालावधी काय होता, हे संपूर्ण माहिती आपण या पेजवर लिहिलेली आहे. हा पहिला व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आणि दुसरी जी व्हिडिओ बनवायचा होता आपल्याला फवारणीचा, तर ते फवारणीचा व्हिडिओ माझ्याच्याने बनवला गेला नाही. तरी आज मला मी तुम्हाला त्या मागची जे फवारणी घेतली त्याचे रिझल्ट मला कसे आले आणि आज रोजी हा जो प्लॉट आहे हा पंचावन्न दिवसाचा आपला झालेला आहे. पंचावन्न दिवसाचा आपला हा प्लॉट झालेला आहे आणि या पंचावन्न दिवसाच्या प्लॉटला आपल्या स्प्रिंकलरचे शेवटचे पाणी चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अडीच ते तीन तास शेतकरी मित्रांना पाणी सांगितलं होतं किंवा अडीच ते तीन तास तुम्ही हरभऱ्याला तीन पाणी द्या असं सांगितलं होतं. पण आज ऊन जास्त तापत असल्यामुळे जर तुमचं हरभरा जर फुलर अवस्थेच्या आधी जर थोडी स्टेज असेल तर अर्धा ते एक तास तुम्ही पाणी वाढवून घेऊ शकता. तरी बघा माझ्या हरभऱ्याला फुलोरा अवस्थेत मी पाणी भरत आहे आता. थोडं म्हणजे तीन ते चार पर्सेंटच याला हरभऱ्याचे फुलं लागलेले आहेत आणि हे शेवटचं पाणी याला चालू आहे. माझी जमीन भरपूर उरल्यामुळे जास्तीत जास्त उरली त्यामुळे मी इथं एक तास हे पाणी वाढवून घेत आहे. शेतकरी मित्रांनो, जी मी पहिली फवारणी घेतलेली आहे तर मी हे पहिली फवारणी पंचेचाळीस दिवसावरती घेतलेली आहे. हरभरा हा पंचेचाळीस दिवसाचा झाला होता तेव्हा मी हे पहिली फवारणी घेतलेली आहे. म्हणजे लगभग दहा दिवसाच्या आधी लगभग दहा दिवसाच्या आधी ही फवारणी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी पहिलं औषध जे वापरलं ते क्लोरोपायरीफॉस क्लोरोपायरीफॉस पन्नास सी सी प्रतिपंप पन्नास एम एल हे पेट्रोल पंपाचं मी प्रमाण आहे माझं. आणि तूर चना स्पेशल म्हणून एक टॉनिक येतो, ते टॉनिक मी फवारलेलं आहे. परत बुरशीनाशक रोको हे बुरशीनाशक फवारलेलं आहे आणि त्यामध्ये स्टिकर स्टिकर टाकलेलं आहे. ते हा पूर्ण माझा फवारणीचा शेड्यूल आहे पहिल्या फवारणीचा. आता मला दुसरी जी फवारणी घ्यायची आहे, दुसऱ्या फवारणीमध्ये मी दोन ते तीन दिवसानंतर हे पाणी पूर्ण झाल्यानंतर प्रोक्लेम हे कीटकनाशक, त्यानंतर मा माचो म्हणून बुरशीनाशक येतो, त्यात मेटाकॉलिक्सिल पा आठ आठ पर्सेंट, नंतर मॅकोझेल चौसष्ट पर्सेंट असं दुहेरी जे बुरशीनाशक आहे अंतरपाळी आणि बाईस स्पर्श हे बुरशीनाशक वापरणार आहे. त्यानंतर याची वाढ भरपूर झालेली आहे, त्यामुळे याला स्पीड नावाचं अमिनो अमिनो ॲसिड आणि व्हिटॅमिन बेस म्हणून स्पीड नावाचं एक औषध येतं, तिथं आपण त्याची वाढ रोखू. त्यानंतर स्पॉट अमिनो बेस आहे, त्यामध्ये त्याला टॉनिकचं काम पडून जाईल. आणि आपण फ्लॉवरिंगचं खत एन पी के एस म्हणजे नऊ पर्सेंट नायट्रोजन, सत्तावीस पर्सेंट फॉस्फरस, अठरा पर्सेंट पोटॅश आणि सात पॉईंट पाच पर्सेंट सल्फर. नंतर स्टिकर. राहिला विषय हा जे खत आहे हे वेगळं बनवायचं, कारण की याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे औषधी हे फाटू शकते, त्यामुळे हे वेगवेगळे औषधीचे दोन बाटल्या वेगवेगळ्या कराव्यात. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हेरायटी आहे हे विगर कंपनीची महाकाल म्हणून आहे. तिला हे आज रोजी पंचावन्न दिवस झालेले आहे, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. आणि मी अजून सहा एकर हरभरा पेरलेला आहे, तो उशिरा मी जे सांगितलं होतं माहिती आहे आपल्याला किंवा उशिराही पेरणी केली तर चालते, तर मी पाच डिसेंबरला हरभरा पेरलेला आहे. तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या हरभऱ्याची बाकीची माहिती याच हरभऱ्यासारखी सांगेल. तरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.